नमस्कार. शेवटी भूमीसमोर सत्य आलेलं असतं, कारण गायकवाड सरांनी भूमी आणि आकाशला सांगितलेलं असतं की तुमचं ते दुपटं ज्या व्यक्तीकडे आहे ती व्यक्ती आपल्याला सापडली आहे आणि त्या व्यक्तीजवळ ना ते दुपटंसुद्धा मी घेतलं आहे, प्लीज ते दुपटं तुम्ही बघून घ्या. तेव्हा भूमी आणि आकाश ते दुपटं बघतात. त्यावेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश बघ, आकाश नीट बघ, हे दुपटं आपल्याच बाळाचं आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो भूमी, हे तर दुपटं आपल्याच बाळाचं आहे. म्हणजे म्हणजे तुला कळतंय का भूमी, आपलं बाळ जिवंत आहे. तेव्हा भूमी बोलते, हो आकाश, आपलं बाळ जिवंतच आहे. उगाचच आपल्याला नाही नाही ते सांगण्यात आलं होतं. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतास तर बरं झालं असतं. खरं सांगायचं तर मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की आपलं बाळ जिवंत आहे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, हो आकाश, तू तर मला सांगत होतास की आपलं बाळ जिवंतच नाही. आकाश, अरे जरा विचार कर, आपलं बाळ जिवंत आहे आणि आपलं बाळ दुसरं तिसरं कोणी नसून फक्त आणि फक्त अमोलीजवळ असलेली क्षितिजाच आपलं बाळ आहे. हे ऐकून गायकवाड सर बोलतात, भूमी मॅडम तुम्ही अगदी व्यवस्थित बोललात, कारण हेच बाळ पारितोष यांना महादेवाच्या मंदिराच्या बाहेर मिळालं. खरं सांगायचं तर पारितोषनी त्याच वेळेला तक्रार केली होती आणि खरं सांगायचं तर तेव्हाच मला तुमच्यासमोर सर्व सत्य सांगायचं होतं, पण शेवटी काय करणार, पण मी तुम्हाला आता मात्र सत्य सांगतोय की तेच ते बाळ आहे. प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, हो हो, तेच ते बाळ आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरं सांगू का, लवकरात लवकर सगळं सत्य समोर येईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गायकवाड सर अमोली आणि आकाश पारितोषच्या घरी गेलेले असतात. त्यावेळेला अमोली खूपच घाबरते. ती स्वतःशीच म्हणते, बापरे, माझ्या छकुलीबद्दल काही सांगायला आले की काय? माझी छकुली नक्की कोणाची मुलगी आहे हे सत्य त्यांना समजलं की काय? मला खरं तर काय करावं तेच कळत नाही, पण नक्कीच त्यांना काहीतरी सत्य कळालेलं आहे म्हणून तर ते आले. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, गायकवाड सर तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, खरं सांगायचं तर तुम्ही तक्रार केली होतीत ना या बाळाबद्दल चौकशी करण्याची. खरं सांगायचं तर या बाळाविषयी मी चौकशी केली आहे आणि या बाळाविषयीचं सर्व सत्य मला समजलंय. हे बाळ नक्की कोणाचं आहे सगळं काही मला कळलंय आणि तेच मला तुम्हाला सांगायचं आहे. खरं सांगायचं तर आता बस झालं. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, काय या बाळाच्या आईचा पत्ता लागलाय? तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, हो, या बाळाच्या आईचा पत्ता लागलाय. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी आकाश आणि भूमी आवाज देतात, पारितोष. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, आकाश भूमी तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच आकाश बोलतो, पारितोष या बाळाचे आई वडील आम्ही आहोत. तेव्हा लगेच अमोली बोलते, गप्प बसा, तुमचा ना या बाळावरती डोळाच होता आधीपासून, आधीपासून तुम्हाला माझ्या बाळाला माझ्यापासून लांब करायचं होतं. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी तुमचं सत्य सर्वांसमोर आलेलंच आहे. त्यावेळेला मात्र पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे, आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र पारितोष चिडलेला असतो आणि तो मोठ्याने आवाज देत म्हणतो, पुरे, आता या सर्व गोष्टी बंद करा, मला या सर्व गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठीच मी इथं आलोय. त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, हे बघा अमोली मॅडम, जे दुपटं तुम्ही मला दिलं होतं ना ते दुपटं भूमीच्याच बाळाचं होतं. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन हिने भूमीच्या बाळाला चोरलं होतं आणि तिनेच मुद्दामून पळवलं होतं. तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, अमोली प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी खोटं का बोलेन? अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, मला खोटं बोलायची गरजच नाही आणि प्लीज हे सर्व थांबव, मला तर आता तुझी ही गोष्ट ऐकायचीच नाही. त्यावेळेला भूमी बोलते, प्लीज अमोली तुझं हे सर्व थांबव, कारण हे बाळ माझं आहे, त्यामुळे या बाळाला मी स्वतः घेणारच आणि काही झालं तरी सुद्धा मी माझ्या बाळाला सोडणार नाही म्हणजे नाहीच. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळ्याच गोष्टी बंद करा, नाहीतर खूपच विचित्र होईल आणि काही झालं तरीसुद्धा मी कोणतीच गोष्ट विचित्र होऊ देणार नाही, सगळं सत्य सर्वांसमोरच आणेन. तेव्हा मात्र भूमीला खूप राग आलेला असतो आणि भूमी खूपच चिडलेली असते. भूमी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही.
तेव्हा मात्र भूमीला खूप चीड येते आणि भूमी अमोलीजवळ ना बाळाला हिरावून घेते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, सर्व गोष्टी ऐकून घेतल्या पण आता नाही, आता सगळं काही सगळ्यांच्या समोर येणारच आणि प्लीज तू माझ्या बाळाला माझ्याजवळ दे, प्लीज माझ्या बाळाला तुझ्याजवळ ठेवू नकोस, माझं आहे ते बाळ. तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे झालं भूमी, अगं किती माझ्या बाळाला तुझं तुझं बोलणार आहेस. त्यावेळेला लगेच आकाश पारितोषला म्हणतो, पारितोष मी कधीच खोटं बोललेलो नाही, मी खरं तेच सांगतोय पारितोष, हे बाळ भूमीचं आणि माझं आहे, प्लीज आमच्यावरती विश्वास ठेव, मी जे काही बोललो ते खरं आहे, लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितच होतील आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो आणि पारितोषला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र पारितोष मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, आता मला कोणाशीच बोलायची इच्छा राहिली नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून मला माझ्या बाळाला माझ्या घरी न्यायचं आहे, प्लीज तू जर का माझ्या बाळाला माझ्या घरी पाठवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र पारितोष स्वतः अमोलीच्या हातातून बाळाला काढून देतं आणि भूमीच्या हातात देतो आणि म्हणतो, आकाश, भूमी हे तुमचं बाळ आहे, तुम्ही घेऊन जा, तुम्हाला काही बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा आकाश, भूमी, हे बाळ तुमचं आहे आणि याच्यावरती तुमचा अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली सहजासहजी भूमीच्या बाळाला भूमीजवळ देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.